मतदानाचा टक्का वाढला पाहिजे असे प्रशासन म्हणत आहे, जनजागृतीही करत आहे. यासाठी जे ठोस पावले उचलावी लागणार आहेत त्या दृष्टीने फारशी प्रशासकीय पातळीवर हालचाल दिसत नाही. दोन दिवसापूर्वी आम्ही Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून अंबेजोगाई शहराच्या जवळ असणाऱ्या क्रांतीनगर, लालनगर, आकाशनगर या तीन वसाहतीचा मिळून एक नगरपरिषदेचा वार्ड आहे. हा वार्ड बीड जिल्ह्यासारखा रस्त्याच्या दोन्ही बाजूने वसलेला वार्ड असल्याने लोकसभा निवडणुकीसाठी मतदान केंद्र तब्बल दोन किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असावे. आम्ही मतदान करायला जायचे कसे, असा या भागातील मतदारांचा सवाल होता. त्या अनुषंगाने प्रशासनाने खुलासाही केला. मतदानादिवशी या मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्याची व्यवस्था काय, असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा अनेकाचे म्हणणे आहे, नगर परिषदेच्या निवडणुकीत याच भागात असणाऱ्या शाळेत मतदान कन केंद्र ठेवता, मग लोकसभा निवडणुकीच्या वेळी एवढ्या अंतरावर मतदान केंद्र का? प्रशासनाच्या वतीने मतदानादिवशी मतदारांना मतदान केंद्रापर्यंत येण्यासाठी काही वाहनाची सोय होऊ शकते का? नक्कीच नसणार, कारण प्रत्येक ठिकाणाहून प्रशासनाकडे अशी मागणी येऊ शकते. ही बातमी पाहिल्यानंतर निवडणुकीला उभ्या असणाऱ्या एका उमेदवाराच्या प्रमुख समर्थक कार्यकर्त्याचे म्हणणे होते, आम्ही या भागातील मतदारांना मतदान केंद्रापर्यंत येण्यासाठी सोय उपलब्ध करून देणार आहोत. लोकसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी विरुद्ध वंचित इतर अशी लढत आहे. मतदार उमे इतर उमेदवारसुद्धा आकाशनगर, लालनगर, क्रांतीनगर भागातील मतदारांना मतदान केंद्रापर्यंत येण्यासाठी सुविधा देणार का, असाही सवाल जनतेतून केला जात आहे.